आष्टीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत उपसा सिंचनाचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये धस यांनी तुफान फटकेबाजी केली. मेरे पास फडणवीस साहब का आशीर्वाद है असं म्हणत धसांनी फडणवीसांचा उल्लेख देवेंद्र बाहुबली असा केला. पाहुयात याच संदर्भातला TV9 मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट.
फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, दुसरं कोणी देणार नाही.
ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते.
हिनवतेत साहेब, मला हिनवतेत, पण मला म्हणते तेरे पास क्या है, तर मी म्हणतो मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबाचा आशीर्वाद आहे.
भाजपचे आमदार सुरेश धसांच्या आष्टी मतदारसंघात कार्यक्रम उपसा सिंचन योजनेचा होता. पण डायलॉगबाजी दिवारपासून ते बाहुबली पर्यंत झाली. पंकजा मुंडेंच्या समोरच सुरेश धसांनी मेरे पास देवेंद्र फडणवीस का आशीर्वाद है असं म्हटलं.
हिनवतेत साहेब, मला हिनवतेत, याचं काय मुख्यमंत्र्यापाशी, याचं काय मुख्यमंत्र्यापाशी, मग मला म्हणते तेरे पास क्या है, तर मी म्हणतो मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबाचा आशीर्वाद आहे.
नेहमीप्रमाणे सुरेश धसांनी आष्टीत फडणवीसांसमोर भाषण गाजवलं आणि फडणवीसांचा उल्लेख बाहुबली असा केला. तर फडणवीसांना बाहुबली म्हणणारे मला शिवगामी म्हणायचे असा टोला पंकजा मुंडेंनी लगावलाय.
बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातले 5 तालुके कायमचा विषय मिटणारे, आणि ही फक्त आशा आणि आकांक्षा देवेंद्र फडणवीस याच नावाकडून आहे. आमची दुसरीकडून कुणाकडूनच अपेक्षा नाही, मिळणार बी नाही. फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, दुसरं कोणी देणार नाही. म्हणजे मला 4 TMC मिळालं तर पलीकडे जाता येईल.
ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते. तर शिवगामिनी बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. आणि जे जाहीर वचन सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही.
बाहुबली आणि शिवगामीची उपमा झाल्यानंतर सुरेश धस आणि पंकजांमध्ये मुख्यमंत्र्यांचा लाडका किंवा लाडकी सांगण्यावरूनही स्पर्धा दिसली.
साहेब, माझी दुसरी मागणी आहे, तुम्ही प्रशांत बंब साहेबाची योजना एका झटक्यास केली, ते तुमचा लाडका आहे, तसा मी सुद्धा लाडका आहे ना साहेब.
मी खरंच लाडका आहे साहेबांचा. साहेबांनी खूप माझे लाड केलेले आहेत.
आजच्याही कार्यक्रमात चर्चा होती, पंकजा मुंडे येणार येणार येणार, का नाही येणार बाबा? हा कार्यक्रम शासनाचा आहे आणि आज तरी शासन देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे मंत्री आहे, राधाकृष्ण विखे पाटील मंत्री आहे, तेव्हा मी आले. तुमच्यात जरी बसून मला बसता आलं तरी मी आले असते, पण माझंही भाग्य मोठं आहे ना, मी पण मुख्यमंत्र्यांची लाडकीच वाटते, कारण मी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये आले.
विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंनी आपल्या विरोधात काम केल्याचा आरोप याआधी धसांनी पंकजांवर केला. पुन्हा फडणवीसांसमोर पंकजांचं नाव न घेता धसांनी अप्रत्यक्ष टोला लगावलाच.
पाटोदा तालुका आणि शिरूर तालुका परत, आणि मी राहील नाही राहील साहेब, मी जिवंत राहील नाही राहील, परंतु या मतदारसंघामध्ये परत भाजपचाच आमदार राहील हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
या जिल्ह्याचे आमदार ज्यांना 2009 मध्ये पहिल्यांदा गुलाल लागला तो भारतीय जनता पार्टीतूनच लागला, ज्यांनी ही सभा आयोजित करण्यामध्ये मोठा लोकांचा संग्रह करण्यामध्ये योगदान दिलंय आणि प्रचंड उत्साहाने लोक टाळ्या वाजवत आहेत. राष्ट्रवादीचा खासदार निवडून आणला म्हणलं तरी भाजपच्या आमदारांच्या टाळ्या जास्त वाजायल्या आहेत, ते आदरणीय सुरेश अण्णा धस.
ज्यांचा उल्लेख या तालुक्यामध्ये आधुनिक भगीरथ म्हणून होणार आहे असे आपले लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस.
कार्यक्रम बीडमध्ये होता, त्यामुळे स्वाभाविकपणे सुरेश धसांनी बीडमधल्या गुन्हेगारीवरून निशाणा साधलाच. बीड जिल्ह्याची बदनामी काही जण करतायत असं पंकजा म्हणाल्या होत्या. त्यावरूनही धसांनी पलटवार करण्याची संधी साधलीच.
काही लोक म्हणतात बीड जिल्ह्याची बदनामी होते, बीड जिल्ह्याची बदनामी होते. काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली होती.
कामासाठी, या जिल्ह्याच्या विकासासाठी, या जिल्ह्याची कॉलर टाईट करण्यासाठी कोणताही भेदभाव कधी करणार नाही. सुरेश अण्णांनी पण उल्लेख केला, 5 वर्ष मी मंत्री राहिले, पालकमंत्री राहिले, पण एवढा सुईच्या टोकावरची सुद्धा घटना कधी घडू दिली नाही. या जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये विकास करताना कधी कुणाची जात धर्म विचारला नाही.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येवरून मुख्यमंत्र्यांनी कणखर भूमिका घेतली. त्यावरून उपस्थितांचे हात उंचावून धसांनी फडणवीसांचे आभारही व्यक्त केले. तर मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा कुणालाही सोडणार नाही असा इशारा दिलाय.
मला सगळ्या जणांना विनंती आहे, जे मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा.
आवडली साहेब, सगळ्यांना आवडली ही जी कणखर भूमिका. आणि तुम्ही जे म्हणले ना मी कुणालाच सोडणार नाही, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे.
अतिशय दुर्दैवी घटना झाली स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या अतिशय निघृण खुनाची. मी त्यांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो की अशा घटना कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतल्या जाणार नाहीत आणि कोणीही असो प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
उपसा सिंचन योजनेअंतर्गत शिंपोरा ते खुंटेफळ पाईपलाईनच्या कामांची पाहणी आणि बोगद्याच्या कामाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी सुरेश धसांनी शिरूर आणि पाटोदा तालुक्यासाठी 3.57 TMC पाणी जायकवाडी धरणातून मागितलं. त्यानंतर फडणवीसांनी काळजी करू नका म्हणत वाहून जाणारं तब्बल 53 TMC पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणणार असल्याचं आश्वासन दिलं.
मला 3.57 TMC पाणी शिरूर आणि पाटोदा तालुक्याला द्या, म्हणजे झालं. आणि ते बी जायकवाडीतनं द्या साहेब, नसलं तर प्रकाश दादाकडनं द्या.
जायकवाडीतनं पाणी मागतायत, इथनं तर सुखरूप निघेल, पण संभाजीनगरला सुखरूप राहील का याची शक्यता कमी आहे. मराठवाडा दुष्काळमुक्त करायचा असेल तर हे वाहून जाणारं 53 TMC पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे. तर मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ बघितला, पण पुढची पिढी दुष्काळ पाहणार नाही. मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ करता येईल.
नदीजोड प्रकल्प आणि सिंचन योजनेतून मराठवाड्याला 2027 पर्यंत पाणीदार करण्याचं ध्येय मुख्यमंत्र्यांनी ठेवलंय. मात्र सिंचन योजनेच्या कार्यक्रमातून धस आणि पंकजा मुंडेंची फटकेबाजी आणि शाब्दिक टोलेही पाहायला मिळाले. सागर सुरवसे आणि महेंद्र मुधोळकरसह दत्ता कनवटे, TV9 Marathi, Ashti, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.